श्री स्वामी समर्थ. आता सगळीकडे गणेशोत्सव उत्सव चालू आहे आणि सगळीकडे भक्तिमय आनंदमय असं वातावरण आहे आणि त्या वातावरणातच आपण गणेशाची पूजा करत असतो भक्तिभावाने आणि गणेशाला त्यांच्या आवडीचे जे जे पदार्थ असतात किंवा त्यांच्या आवडीचे जे जे त्यांना वस्तू आवडत असतात किंवा पानं फुलं जे आवडत असतात आपण ते अर्पण करत असतो. त्यामुळे एक प्रकारचा आपल्यालाही एक प्रकारचं समाधान वाटत असतं आणि त्यांची इच्छा पूर्ण होत असते. तर त्यातीलच मी अशा काही वस्तू सांगणार आहे की ज्या गणपतीला खूप आवडतात आणि त्या आपण आवडतात म्हणजे आपण त्या का व्हायच्या असतात. जसं की गणपतीला आपण शेंदूर का व्हायचा, तसेच शमी का व्हायची किंवा दुर्वा का वाहतात. तर यामागील मी तुम्हाला कारणं सांगणार आहे किंवा ते आपण कशासाठी वाहत असतो. आपण प्रत्येकजण वाहत असतो परंतु त्याचे कारणं बऱ्याच जणांना माहीत नसतं. कसं लोक वाहतात म्हणून आपणही करायचं किंवा त्याचं शास्त्रशुद्ध माहिती वगैरे ती आज संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम आपण शमी का वाहतो आपण गणपतीला, कारण शमीच्या झाडाची पाने ही शनिदेवाला अर्पण करतात. कारण या झाडाचे पान महादेव आणि श्री गणेशालाही अर्पण करू शकतो. श्री गणेश पूजेचे घर हे कुटुंब आणि धन संबंधित सर्व प्रकारच्या आपल्या अडचणी दूर करू शकतात. त्यामुळे या झाडाची पाने श्री गणेशाला दुर्वाप्रमाणेच प्रिय आहे. कारण असं म्हणतात की झाड या झाडामध्ये महादेवाचा वास आहे आणि गणेश उत्सव काळामध्ये आपण गणपतीला शमीचे पानं अर्पण केल्याने आपली जी बुद्धी आहे ती तल्लख होत असते आणि आपले जे दुःख आहे ते सगळंही दूर होत असतात. तसेच आपल्याला एक प्रकारचं मानसिक शांती तसेच दुर्भाग्य आपलं दूर होत असते किंवा काही ज्ञान किंवा शास्त्र अभ्यासानुसार असं म्हणतात की श्री गणेश पूजेमध्ये शमीच्या पानांसोबत तांदूळ, फूल आणि शेंदूरही आपण अर्पण करायचा असतो. तर अर्पण तर आपण शमीचे पानं अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा, तर तो आहे की त्वत्प्रियानी सुपुष्पानी कोमलानी शुभानी वै शमी दलानी हेरंब गृहान गणनायकम. हा मंत्र आपण शमीचं पान वाहताना म्हणायचा असतो. कारण आता योग आहेच आहे, गणपती आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये विराजमान झालेले आहे. तर यामध्ये जर आपण केलं तर आपल्याला अतिउत्तम आहे. आणि आपण दररोजही आपल्या नित्यपूजेमध्ये जर आपण ह्या वस्तू अर्पण केल्या तर तरी पण आपल्याला त्याचं फळ चांगल्याच प्रमाणे भेटत असतं. नंतर आहे की श्री गणेशाला आपण शेंदूर का अर्पण करायचा असतो, तर आहे की देवी देवतांमध्ये पूजेमध्ये अर्पण करण्यात येणाऱ्या सामुग्रीमध्ये शेंदुराचंही विशेष महत्त्व आहे. म्हणजे काय, तर जसं शिवकुटुंब, किंवा महादेवाच्या सर्व जे अवतार आहे ते शेंदूर अर्पण करण्याचे महत्त्व आहे. तर यामागील सगळ्यात आधी आहे की महादेवाच्या तेजापासून उत्पन्न झालेला जो पारा धातूपासून बनतो आणि महादेवाचे पुत्र श्री गणेशाला शेंदूर अर्पण केल्याने सर्व आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. म्हणून आपण महादेवाला किंवा श्री गणेशाला शेंदूर अर्पण करायचा असतो. तर तो शेंदूर अर्पण करताना आपण कोणता मंत्र म्हणायचा, तर तो सर्वात आधी आहे की सिंदूर शोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभद कामद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम. हा मंत्र आपण गणेशाला अर्प शेंदूर अर्पण करताना म्हणायचा आहे. त्यानंतर अगदी महत्त्वाची आणि अगदी गणेशाला प्रिय असणारी वस्तू म्हणजे दुर्वा. तर दुर्वा आपण प्रत्येकजण वाहत असतो, त्या किती व्हायच्या असतात किंवा त्या आपण का वाहतो, तर याचं माहिती प्रत्येकाला माहिती असेलच असं नाही, तर ते आज आज मी तुम्हाला सांगत आहे. बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि बऱ्याच जणांना माहिती असतं, परंतु योग्य अशी माहिती कोणी सांगत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगते. तर महादेव आणि शिवशंकराच्या पूजेत बेलाच्या पानाला जसं महत्त्व आहे, तसं श्री विष्णूंच्या पूजेत तुळशीच्या पानांना जसं महत्त्व आहे, त्याचप्रमाणे गणपती पूजनामध्ये दुर्वांना अत्यधिक महत्त्व आहे. कारण गणपतींना दुर्वा अत्यंत प्रिय आहे आणि दुर्वा दुर्वा अर्पण केल्याशिवाय आपण गणपती पूजन आपलं पूर्ण होत नाही, कारण आपल्याला पूजेचं पुण्य प्राप्त होत नाही असे सांगितले आहे. तर दुर्वा पूजनात त्याची एवढी महत्त्व आहे. तर आपण या दिवशी आपण दुर्वा अर्पण करायच्या असतात. तर गणपती असं म्हणतात की अव श्री गणेशाच्या अवतारांपैकी जन गणेशांचा जन्म भाद्रपद शुद्ध चतुर्थीला झाला. श्री गणेशाने सिंदूर दैत्यावर विजय मिळवला, तो दिवस भाद्रपद शुद्ध चतुर्थी हाच होता. तर या दिवशी आपण विधिपूर्वक गणेश पूजन केले जाते आणि गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय आपल्याला पूजेचं हे फळ भेटत नाही. तर त्या दुर्वा आपण किती अर्पण करायच्या असतात, किती जुड्या अर्पण करायच्या असतात, एकवीस दुर्वांच्या किती जुड्या अर्पण करायच्या असतात, तर ते स गणपती पूजन करताना एकवीस दुर्वांच्या एकवीस जुडा किंवा त्यांचा हार गणपतीला आपण अर्पण करावा. एका मान्यतेनुसार असं म्हणतात की विषम संख्येत गणपतीला दुर्वा वाहा वाहायच्या असतात, जसं की तीन, पाच, सात, नऊ अशा दुर्वांची जुडी गणपतीला प्रिय असते. तर दुर्वा अर्पण केल्यास गणपती प्रसन्न होत असतो आणि मनापासून केलेली जी मनोकामना आहे आपली ती आपली पूर्णत्वास नेत असतात, म्हणजे ती इच्छा पूर्ण होत असते. तसेच विघ्नहर्ता गणपती भाविकांची इच्छा पूर्ण करतो. गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे गणेश पुराणातील एका कथेनुसार कौंडिन्य ऋषींनी पत्नीला गणपतीला ज्या दुर्वा अर्पण केल्या त्याची तुलना कुबेराच्या धनाशीही आपण त्यांनी केली होती. म्हणजेच काय, तर असं म्हणतात की आपण जर गणपतीला जर दुर्वा अर्पण केल्या तर आपल्याला पैशाची कधीही कमी पडत नाही किंवा कुबेराचा नेहमी आपल्या घरामध्ये संचय होत असतो. म्हणजे आपल्याला धनाशी धनाविषयी अजिबात आपल्याला कमी पडत नाही. शास्त्रांमध्ये दुर्वांची अद्भुत महिमा वर्णन करण्यात आलेली आहे. तसेच श्रावणातील शुद्ध अष्टमीला दुर्गा दुर्वाष्टमी साजरी केली जाते. तर त्याचप्रमाणे आपणही ह्या एकवीस दुर्वांची जी जुडी असती तर ती आपण अर्पण के अर्पण करायची असती. तर त्याची कथा मी तुम्हाला एक थोडक्यात सांगत आहे. जसं की ब्रह्मदेवानी सिद्धी आणि बुद्धी या आपल्या दोन्ही कन्या त्याच्या सेवेसाठी उभ्या केल्या. तर वाळ्याच्या पंख्याने त्या गणपतीला वारा घालू लागल्या, पण कशाचाही उपयोग होईना. गणपतीच्या अंगाचा दाह हा होतच राहिला, खूप त्यांचं अंग भाजत राहिलं. तर गणपतीच्या अंगाचा दाह होत आहे ही वार्ता सर्वत्र पसरल्यामुळे त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनींनी प्रत्येकी एकवीस दुर्वांची जुडी अशा दुर्वा त्यांच्या मस्तकावरती ठेवल्या. आणि काय आश्चर्य, तर दुर्वा गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगांचा दाह हा कमी झाला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा आवडू आवडू लागल्या आणि गणपती पूजनात दुर्वाचे स्थान अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. गजानन म्हणाला की माझ्या अंगाची आग या दुर्वांमुळे नाहीशी झाली, म्हणून मला दुर्वा अर्पण करणाऱ्या व्यक्तीचे पापे नष्ट होतील, ती बुद्धिमान होईल असा गणपतीने वर दिला. त्यामुळे आपणही गणपतीचे म्हणजे दुसरी सेवा आपल्याला करता नाही आली तरी पण आपण दररोज गणपतीला एकवीस दुर्वांची जुडी ही आपण अर्पणच केली पाहिजे गणपतीला. तर गणे हा कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर विश्वकल्याणाचे कामनेसह श्रद्धापूर्वक समर्पण शुभम भवतु कल्याणं मस्तु हा आपण मंत्र दुर्वा वाहताना म्हणायचा असतो. तर अशा प्रकारे आपल्याला हा शुभ योग आलेला आहे गणपती पूजनाचा. तर आपण यामध्ये जितके जास्तीत जास्त आपण दुर्वा, शेंदूर गणपतीला वाहता येईल शमीपत्रे, तर तितके जास्तीत जास्त तुम्ही करू शकतात गणपतीच्या पूजेमध्ये या वस्तू अर्पण करू शकतात. श्री स्वामी समर्थ.